Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. गावाकडे जशी काळ्या मसाल्यातील भाजी करतात ना शेवग्याच्या शेंगाची, तशी आपण इथं बनवणार आहोत. इथं मी 2-3 शेंगा घेतल्यात, पाण्यात ठेवलेत कापून. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली चिरलेली, एक कांदा घेतला गॅसवर भाजून, कोथिंबीर घेतली, 2 चम्मच हरभरा डाळ घेतली, 3 चम्मच शेंगदाणे घेतलेत, लसूण, खोबरं आणि 2 चम्मच धने घेतलेत. आता इथं मी सगळे भाजून घेणार आहे. आता आपण इथे तेल ठेवले तापत, 2-3 चम्मच तेल ठेवले. त्याच्यात आहे ना मी आधी शेंगा शिजायला टाकणार आहे, वाटण वाटण घेसपर्यंत. इथं अर्धी वाटी कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यात आहे ना आपण अर्धा चम्मच हळद टाकणार आहोत, थोडीशी नॉर्मल जिरा पावडर टाकणार आहोत आणि अर्धा चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच मीठ टाकणार आहे. आता आपल्याला याच्या ना शेवग्या शेंगा टाकायच्यात आणि चांगल्या परतून घ्यायच्यात तेलामध्ये. आता आपल्याला याच्यात ना पाणी वगैरे काहीच नाही टाकायचे आणि कमी गॅसवर शिजवून द्यायच्यात झाकण ठेवून एक 10 मिनटं वाटण वाटेसपर्यंत. तेलामध्ये आणि मिठामध्ये त्या चांगल्या शिजल्या जातात. झाकून ठेवायचे. आता हे 10 मिनिटानंतर बघा कशा परतल्यात चांगल्या. आता आपण इथे ना काळा मसाला टाकणार आहोत 1 चम्मच घरी बनवलेला आणि अर्धा चम्मच मिरची पावडर टाकणार आहोत आणि आपल्याला हे परतून घ्यायचे चांगलं. शेवग्या शेंगा खाल्लेले चांगले असतात. आता याच्यात आहे ना आपण वाटलेलं वाटण टाकणार आहोत आणि चांगलं तेल सुटेपर्यंत ते वाटण परतून घेणार आहोत. चांगलं परतायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत. आपल्या ना अर्धे शेंगा शिजलेल्या आहेत. आता थोड्या वेळ उकळी येऊ द्यायची, त्यात अर्धे शिजणार आहेत. आणि शेंगा शिजताना ना आधी पाणी नाही टाकायचे. आता बघा तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण छान परतला आहे. तुम्ही या भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. आता याच्यात तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. शेवग्या शेंगा ना थोड्या घट्टच चांगल्या लागतात, म्हणजे जास्त रसा पण नाही चांगला लागत. आता इथं मी पाणी टाकले आणि आता चांगलं उकळून देणार आहे, म्हणजे शिजतील शेंगा आपल्या. एक 5 मिनटं उकळू द्यायचे, कारण की शेंगा आधी पण आपण शिजवून घेतलेल्या आहेत.
तुम्ही पाहू शकता आता शिजलेलं आहेत. मी थोडंसं घट्टच ठेवले, कारण की घट्ट असेल तरच थोडंसं चांगलं लागतं ते खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.